नमस्कार मित्रांनो, मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता मातीची भांडी कोकणामध्ये खूप स्वस्त मिळतात असा. तर त्यावरती मला बऱ्याचशा कमेंट्स होत्या की ॲड्रेस टाका तुम्ही, कोकणामध्ये नक्की कुठे मिळतात. तर हा ॲड्रेस जेती आर्ट्स, मुक्काम पोस्ट तुळस, कुंभारटेंब, तालुका वेंगुर्ले, जिल्हा सिंधुदुर्ग येथे. हे वेंगुर्ला सावंतवाडी या रोडलाच, रोड टचच आहे. आणि तुम्ही तुळस गावामध्ये गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण गावामध्ये, तुळस गावामध्ये मातीची भांडी तयार केली जातात. त्यामुळे तुम्हाला तिथे थोडे रेट कमी असतात कम्पेअर टू, म्हणजे तुम्हाला जे दुसरीकडे जे मिळतात ना त्यापेक्षा इथे रेट थोडे कमी आहेत. आणि तुम्हाला इथं खूप व्हरायटी पाहायला मिळते, खूप सारी व्हरायटी आहे तुम्हाला मातीच्या भांड्यांमध्ये. तुळशीपुढे लावण्यासाठी, दिवा लावण्यासाठी एक मातीचं छोटंसं असं भांडं आहे. दुसरा दिव्याचा एक प्रकार आहे, मातीचा दिवा एक मिळतो. त्यानंतर पणत्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, कुंड्या आहेत मातीच्या, नंतर शोपीस आहेत भरपूर भरपूर. तुम्हाला जे हवं आहे ना ते सगळं इथं तुम्हाला उपलब्ध आहे आणि ते तयार करून देतात लगेच तुम्हाला. त्यामुळे इथे तुम्हाला थोडी क्वालिटी चांगली आणि रेट थोडे कमी आहेत. तर तुम्ही नक्की इथून जर तुम्ही जात असाल कोकणात तर नक्की इथे जाऊन तुम्ही भेट द्या. हां, मातीची बॉटल पण आहे या साईडला, तुम्हाला दिसली असेल लेफ्ट साईडला. खूप छान वेगवेगळे बल लावण्यासाठी हे वरती दिसत आहे, ते हँगिंगसाठी आहे.